केली.
नमस्कार सर्वांना, मी JADHAV AMAN पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमची आहे नवीन सीझनची ओपनिंग, क्रिकेटची ओपनिंग. तर आता आम्ही जातोय. आमचे सर्व कृष्ण सातपुते सर्व निघालेत आता. हा मित्रांनो, हे बघा इकडे सर्व आता शेतीची कामं पण चालू झालीत आणि आम्ही आता ओपनिंगला निघालो. तर आमची टीम निघाली आहे, एक दोन तीन चार पाच, अजून चार पाच जण येतील. मित्रांनो, आमची टीम आता मैदानाच्या दिशेने चालली आहे, तुम्हाला पाहायला मिळेल. सो बघा आपण गावी कशी ओपनिंग करतो क्रिकेटची दोन हजार पंचवीस सव्वीसची.
वासाड्यानं जाणार वाटण तुमच्या.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ह्या वर्षीचा आमचा काय बोलतात मॅनेजमेंट स्टार अंकुश शूज बीज घालून भाऊ येत आहे आता ओपनिंगसाठी. ॲसिकचे शूज घालून आलाय, चेहऱ्यावर स्माईल बघा. यावर्षी सात आठ तरी ट्रॉफी मारणार वाटतं. किती ट्रॉफी मारणार? एवढा जोशमध्ये आला असतो. थांब थांब जरा बरोबर येऊ द्या. किती मारणार? अरे ट्रॉफी किती मारणार? जायला किती?
जेवढे हात तेवढे जेवढ्या मॅच होतील तेवढा मारणार पक्का.
पक्का असा जोश राहू दे. हे बघा आमचे स्टार चाललेत आणि पुढे बघा आमची टीम. आम्ही आता थोडा थोडा जवळपास पोचलोय आणि खरंच मजा येते थोडी गावी. आता ओपनिंग आमची तुम्हाला पाहायला मिळेल. करायची अशी दसऱ्याला पण काही कारणास्तव भात वगैरे अन्न पण चालू आहे लोकांचं, शेतीची कामं चालू आहेत. सो वेळ पण नाही, तरी पण वेळ काढून आज ओपनिंग करतोय. सो मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा, पुढे पुढे बघत राहा.
तुला माहिती आहे.
तर हे बघा मित्रांनो, पन्हळी संघाचं आता आगमन होत आहे. किती बघा पोरं आहेत. हो का. चला मित्रांनो, मी पण आता जातो. चिचण्या बघा किती झाल्यात. हा बघा, हा आमचा मैदान खलाटी. गावात पण खूप झालंय, खेळाय पण येत नाही आम्ही इकडे कधी. तर आज ओपनिंगसाठी आलो आहेत.
मित्रांनो, फायनली बघा आम्ही मैदानात पोचलोय आणि तुम्ही जलवा बघा कोकणातला, पूर्ण हराभरा आहे. म्हणजे इकडे आहे ना भात शेती कापून झालं आहे आणि अजूनही हिरवं हिरवं आहे थोडंसं.
आणि आम्ही आमच्या विकेटवर आलो आहे, पण विकेट ओपनिंग करायला झाड गवत बघा तुम्ही. तिकडे आमचा एक मॅनेजमेंटचा फोकस पंकज उभा आहे. पोरं बघा, हीच तर मजा आहे गावी. सो हे बघा, हे गवत आहे आणि कंटिन्यू इकडे कोकणामध्ये पाऊस चालू होता, सो त्याच्यामुळं पण त्यांना एक पॉवर मिळते. सो आता आम्ही विकेटवरती जातो. विकेट म्हणजे इथेच आमची विकेट आहे, दोन तीन बनवायला पण लागते. चला मित्रांनो, पुढे पुढे बघत राहा.
हे इकडचा इकडचा
मित्रांनो, थोडी साफसफाई चालू आहे,
पोपटाचा किलबिला.
हे पाणी बिणी कायच ना आणला,
तुम्ही पाहू शकता गवत पण खूप आहे
मग त्याला तिथं सारवायचा थोडा, हे करायचा.
ठीक आहे.
जाऊ दे आता, पाणी बघ.
मगाशी तिथं केक कोणी फोडलं?
आता बरोबर मार. अय्ये, इथं काय करता?
आणि काळोख पण सध्या लवकर होतोय.
इथं हाय बरोबर.
सो लवकर लवकर आम्हाला सर्व उकरवावं लागेल, सॉरी उरकावे लागेल.
पंकजा बघताव काय उपटा
पट.
अंकू उपट
अंकू उपट गावात.
माझं
ते आहे. अरे व्हिडिओ काढतात बघ काहीतरी.
अरे उपटतोय उपटतोय.
बघूया अंकू कसं वाटतं.
हे पटापट पटापट
तर आता आपण पीज साफ करायला लागलो आहे. आणि हा पहा आपले मोठी पीज आहे, पूर्ण गोल आहे. हे सर्व नंतर साफ करायचं आहे आम्हालाच. हे सर्व आता थोडंसं आपल्याला उद्घाटन करायचं आहे, त्यासाठी साफ करत आहेत जागा. आपले स्टंप इथेच होते आणि इकडे शेती तर करत नाही, सर्व जाम गवत आलं आहे. आपला तो आंब्याच्या पाठी सिक्स आहे आणि क्लायमेट्स एकदम मस्त आहे. आणि हा आपला अध्यक्ष जोरजोरानं ओरडत आहे. ठीक आहे, चला.
तर बघा पोरा किती काम करत आहेत. यावर्षी मनावर खूप घेतलंय.
सरकार वाजवीन डोक्यावर टाकलं असतं.
हे आपले युट्यूबर कोयतीने झाडं तोडत आहेत.
साफसफाई साफसफाई बादलो. अरे लागल कुठे कुठे मारू
हे बघा किती जण आहेत.
खालून. हे बादला, हे बारक्या बादला कशी मारायची अशी? हे व्हिडिओ मशी मारायला लागेल, खालची येत नाही डायरेक्ट बरोबर.
कुटक्या नाही यावर्षी जास्त.
इकडे का वांदा नाही रे, इकडे गावात जाईल.
तर बघा मित्रांनो, माझ्या पाया एवढा गावात आहे पूर्ण.
डायरेक्ट डायरेक्ट जाऊ नको.
अमरदा साफ करत आहेत. खूप गवत आहे, चिचण्या तर फार आहेत.
हा चिचण्यात वाट लावतात रे सर्व.
अंकुबाईचा नाद नाही.
कटर मारला कटर मस्त झाला.
हम्म.
कटर मध्ये अडकल.
कटरच मारायला लागेल.
अडकर काय
कोणतरी आला.
घालून कपडे हे साफसफाईला आलोय.
तर आता तिकडे आपले बॉलिंगची जागा आहे, तिकडे आता आपण साफ करत आहोत. अमरदा साफ करतायत आणि आसू त्याचा त्यांचा हेल्पिंग करतोय. आणि तिकडे आपला मॅनेजमेंट पंकज वेलकर मॅनेजमेंट करतायत. आपला ग्राउंड म्हणजे एकदम झकास असतो. पूर्ण आपल्या पंचक्रोशीत आपला ग्राउंड एकदम खास, एकदम मस्त वाटतो खेळायला सर्व पोरांना.
गवत नाही काढलास ना?
आणि हो
मी मी पण टाकून
मी फोडणार.
तर बघा सार्थक अजय डेरे बॉल फोडत आहे, बॉलची पिशवी फोडत आहे.
काय
हे साहेब बघ
हे बघा, इथे तयारी चालू झाली आहे.
बॉल होता मित्रांनो.
बूट घातलं, नारळ घेतो नाही, पाणी आहे त्याला कशाला जर ठेव ना साईडला. मग तुला सांगतो बूट
अवकाश जास्त नका बडबडू,
भाऊ एवढा
काढून कर.
पुढे चालू आहे.
हे नाही घ्यायचा, श्रद्धा असली पाहिजे.
ए चप्पल काढ, ए संकट चप्पल काढ.
त्यांना येऊ दे, त्यांना येऊ दे. ए ए बारक्या इकडून जायची आला कोण असायचा तिथे त्याच्या साहेब
तरी बघा तयारी झाली आहे.
एक तांब्यात आणि गोलू बॉल दे गोलू.
तांब्याचा इकडून जा ना.
बॅग
घरी येते माणसाले चांगल्या प्रकार थांब इकडं, चप्पल बाजूला करा रे.
तुला येऊ द्या.
आदर्श चप्पल इकडून. आमचं आता गुलाल लावून आमची तयारी चालली आहे. तुम्ही बघू शकता आमचा पंकज वेलकर आघाडीचा फलंदाज गोलंदाज.
मला बघू दे जरा.
बाबा मला पण लाव. साला व्हिडिओमध्ये अंकुशकडे जास्त जातोय.
नाव लावलं नाही.
अशा तऱ्हेने आता गुलाल बिलाल लावून झालाय.
दोन झालं, टाइमपास कशा करतोय?
तर आपली सर्व पोरं तयार आहेत. यावर्षीची नवीन सुरुवात आपली.
बोलव ए, त्याला बोलव ना.
अरे सोम
आणि आपला एक प्लेयर म्हणजे सोहम तिकडे फुलं आणायला गेला आहे.
तोड जरा एक.
एक फुल नाही तुटत.
ये पायाकडे बघत ये.
आणि आम्हाला ह्या वर्षी खूप चांगलं यश मिळो यासाठी देवाकडे प्रार्थना आहे.
भावानो, खेळा बिळा आला तर गवतात जरा सांभाळून पाय टाका, बेकार क्लायमेट असतो.
आणि तिकडे आपला सोहम मस्त फुलं आणते.
हा फुलं दाखव जरा, दाखव तिकडे दाखव त्याला. लय मेहनत गेली सरकार टाळ्या होता भावासाठी.
सोहमने चांगली एकदम फुले आणलेली आहेत.
सोमसाठी टाळ्या. चप्पल काढ तिकडे तो.
आणि आपला पंकज आता उद्घाटनचा प्रोसेस पुढे करत आहे.
हे कर्णधाराला बोलवलीच नाही, कुठं गेला संस्कार? कामावर आहे,
आपला कर्णधार जरा आला नाही कारण तो कामावर आहे, काम चालू आहे जरा.
भाताचं काम चालू आहे ना.
आणि सर्व आपली लहान पोरच आहेत गावाला.
तू पण लय मोठा झाला, तू मोठा आहेस.
माची आणला का रे?
हुशार, हॅपी बर्थडे. मी सगळा घेतलाय.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
ते शेवटी परत जा जरा
का
माचीसाठी.
आधीच माहिती होतं त्याला, अगोदर पाठवायचे.
आता मी आता बघितलं सर्व तुम्ही, मला का माहिती काय काय आणलं.
बॉल कुठं आहे? पंकज वेलकर अगरबत्ती,
अगं बघ त्याला
अगरबत्ती तो नाही, अगरबत्त्या पण काढल्या पण माझीच विसरलोय. सो मित्रांनो, फायनली ही आपली टीम आहे गावची. आणि संस्कार लाजतोय काय येड्या, यूट्यूबला बघशील तर जाम खुश होशील.
लागत नाही.
मग बोल त्याला, येड्या आठवीला गेलाय तो, विचार तर करणार.
बघा विचार बघा.
इकडे बघ,
आणि मित्रांनो, आज आमच्या संघामध्ये आशूचं जॉईनिंग होतं आहे. सो आमचा एक गोलंदाज सर्वेश, त्याला पुष्पगुच्छ देऊन त्याचं अभिनंदन करतोय. टाळ्या रे.
बघ समोर बघ, समोर बघ, अशी समोर तिकडे.
एक
हो ना.
नवीन चांगला असा क्षेत्ररक्षक असणारा संस्कार सुद्धा आमच्या टीममध्ये इन होतोय, तर त्याला सुद्धा पुष्पगुच्छ देऊन मी सत्कार करतोय. ओके, आलो पाहिजे ना व्हिडिओ मध्ये.
थोडा खाली अशी धर,
तुम्ही नाही येत.
माझा हात असा भाजलाय दोनदा.
तर मित्रांनो, आम्ही इथं माचीस बार लावत आहोत. तर सगळ्या अगरबत्त्या पेटल्या.
अरे अरे अरे,
संस्कार मनसता येईल ना बिंदास.
हो का आपला पाटील.
काय म्हणा हे थांब, काय म्हणणार बंद कर.
पाठी
पाटील आहेत ना.
जय सो गणपती बाप्पा जागेवाले की
मोरया मंगलमूर्ती.
मोरया.
समजतेस ना?
पाय बरोबर ठेव.
हे अर्धे अर्धे इकडून मार.
अर्धे इकडे या. या बारके असं ये तू. ते कुठला तो आवडता प्लेअर कुठला त्यासोबत राहा.
इकडे इकडे
आदर्श इथून घे, इथून थांब नको.
तोच घेत आहे.
ये इकडे.
आय जाते माझ्या चंद्रसूर्या जाय साग म्हणता खाली काय मामा आहे माझे आय माझे.
होय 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 होय.
आम्ही आज नवीन उद्घाटन करताव. हा माझ्या मुलांना यश मिळू दे. तुझ्या नावानं अंगडा पालताव, अंगडा मान कर, धबधबा मान कर.
ताली वाजवा.
फुटला ना आहे ना, यश आहे ना.
हो, अशा प्रकारे आपला उद्घाटन झालेला आहे मित्रांनो.
फुटलाय
हे थांब, खाऊ नको.
खाऊन
पाच तुकडं करायला लागतं.
पाच तू करतोय, त्याला त्याला अनुभव आहे.
अय्यान पाणी प्यायला.
पिऊ दे, ते पावर येईल तेवढं.
पाणी पिऊ कुठनं सांगा मला.
जाऊ दे सात
ठेवायचं
म्हणजे तो नाही.
नाही.
हा तुकडं
इकडे नाही उडवलं लाव.
शांत बस रे. तिकडे नाही, तिकडे नाही.
तर अशा प्रकारे उद्घाटन झालेले आहे आमचं. मिठाई वाटत आहेत.
आता
त्याला विचार बाबा, आपल्याला काय माहित नाही ते.
ते आधी तिथं ठेवायची थोडी.
पोरला विचार. खाली नको टाकू इकडे दे, माझे कचरा इकडे दे.
नाही, हा मला आवडतो.
आवडतो
सोनपापडी आणली आहे
पहिली देवाला बोल.
देवाला.
पहिली देवाला, नंतर माणस.
देवा पंधरा वीस तरी ट्रॉफ्या मारू दे यावर्षी.
जास्त नाही.
मग मग कमी गेल्या वर्षी सात आठ बोलले होते, लागले ना.
मी तर सर्वच बोललोय.
पंधरा वीस तरी ट्रॉफ्या लागू दे, पंधरा वीस.
पोरांनो खोबरा पाहिजे.
तेवढ्या टुर्नामेंट तरी होतात का गावी? होतात ना.
पहिला आपला मेन माणूस.
हा आधी
वायसा दे मला.
आपला पाटील कसलं म्हणसलं खतरनाक
खोबरा फुटत नाही त्याच्यान.
घ्या रे, दाबून घ्या.
हा घे.
पडला बघा. खोबरा का पडला.
अरे घे घे, लास्टला राहिल
जाऊ.
एक बोल.
तो खा अंकुर.
खोबरा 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 हा खोबरा.
खोबरा द्या मला.
परत राहिल तो खा, कुठं न्यायचं घरी.
थांब मग तुझा थांब. हं, हं.
तू घेतला
आपल्याला स्टंपच्या फोटो काढायचा.
ते तुला
खोबरा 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 द्या.
सार्थक
डबल देत असलं तर मला काय नाही.
व्हिडिओ काढ,
डबल आहे
चालू काय,
परत चालू कर.
इधर अंकुर वाट जा संस्कार
दे जरा,
हा कुठला पाणी आहे?
पियाच आहे.
दे. हा सर्वांना दे, त्या मित्रला पण दे.
चांगलं यश मिळू दे.
अरे काय थांबायला खा
ओपनर बॅट्समॅन आहे आमचा अंकुश शिगवण.
दे दे त्या आशूला दे.
नको बोलतोय.
दे पाहिजे.
आता खेळायला स्टार्टिंग केले आहे. अमरदा बॉलिंग टाकीत आहेत. मलाच मारतात बॉल स्टार्टिंग.
एक बॉल.
हो का,
ठेव एका जागेवर, भेटणार नाही वला आहे पण ठेव एका जागेवर.
गवत खूप आहे तरी पण खेळत आहोत.
झाला.
हो का, हा आपला सार्थक.
ए दोन दोन बॉल, दोन दोन बॉल.
मोबाईलच्या समोर आहे, समोर खालती धर, खालती. ओय, खालती धर मोबाईलच्या.
आऊच दे, गुल्लाल पडला सगळा. वाट लावली आहे सार्थकनी.
वाट लावलीस
टीमची. हो का, अशीच खेळत आहे. बेस्ट बॅट्समन,
नवीन जॉईन झालेला
नवीन जॉईन झाला प्लेअर. हा काय मारलाय बघा कसला दणका. मला मारू नको, एवढं कर फक्त. रापला बॉल, दुसरा रापला तो.
अगरबत्ती लावशील भाई.
आपले अमरदा बॉलिंग टाकीत आहेत. छान प्रकारे बॉलिंग करतात.
अरे येड्या मारतो कशाला?
बघा. अंकुशने मारलेला शॉट मस्तपैकी. आपले युट्यूबर अमरदा खेळत आहेत, त्यांना बॉलिंग टाकते पंकज वेलकर. पहिला शॉट चांगला मारला.
बॉलर चेंज.
मलिंगा मलिंगा
मलिंगाला इकडे मारतो लेगला. अरे यार
तो बॉल गेला, दिसला पण नाही.
हा, मी आणतो मी आणतो.
लय लांब मारला बघा, सोम गेला आणायला.
साल्या मलिंगा लय मला रापवल्या गेल्या वर्षी.
आ फटका मस्तपैकी.
हे फुकट जा जरा दोन बॉल.
हे आता मी
अरे नको लागेल.
हा सर्वेश बघल बॉलिंग चांगली लागतो, पण आता कसा काय तो बॅटिंगला उतारलाय, <laughs> नाही जमत.
थांब, माझा एक बॉल आहे अजून. एक बॉल आहे अजून माझा.
अंकुश बॉलिंग करतोय.
हे.
आऊच दे.
भाव काय वाटते ह्या वर्षी?
हा काय मारलाय, फलाक ना फिरवलाय. बॅटीला काय बॉल काय लागला नाही.
आता बघ मारतो, बघायचा आहे अंदाजे नाही बघून मारतो.
हे सोन्याचं आलं वाटतं इकडं.
हा हेडशॉट दिला असता आशुतोषला, पण वाचला, वरून बॉल गेला.
तो इथे आहे.
अंधार पडत चालला आहे. हा बघा, सूर्य मावळला आहे.
अरे सूर्यच नाही दिसत आवडलेला.
गेला सूर्य, दिसेल कसा?
गेले ते सूर्य, फक्त राहिली ते सूर्याची आठवणी.
परत बोल, प- ए पर ए परत बोल, परत बोल, काय बोललास? परत बोल.
गेले ते सूर्य, फक्त राहिले ते सूर्याच्या आठवणी.
वा वा, काय बोललाय सोम. लोलू नको, विचू चावल. हा बघा छोटा बेकर. आग महिना.
Finally आमची आता ओपनिंग संपलेली आहे. बघा, सर्वजण आता घरी चालले. काळोख पण खूप होतोय आणि आम्ही आता चाललोय आमच्या घरी. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. येतोच परत सांगायला काय?
नाही, माझी कॉमेडी आवडली तर like share.
<laughs> Okay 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 okay.
अरे हा बघ ना, अगरबत्ती मी ते.